devendra fadnavisांच्या पुणे दौऱ्याला युवक कॉंग्रेसचा विरोध आहे. उपमुख्यमंत्री devendra fadnavis Pune दौऱ्यावरती आहेत. युवक कॉंग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना या संदर्भात आता पोलिसांकडून नोटिसा बघायला मिळत आहेत. कोणत्याही प्रकारचं आंदोलन करण्यास आता परवानगी नसणार आहे. सोशल मीडियामध्ये कॉंग्रेसची मात्र बॅनरबाजी बघायला मिळते. पोलिसावरती हात उचलणाऱ्या आमदाराचा सत्कार करण्यासाठी गृहमंत्री devendra fadnavis येत आहेत अशा आशयाची बॅनरबाजी बघायला मिळते. तर सागर बंगल्यावरती बसणारे बॉस devendra fadnavis येत आहेत अशी सुद्धा बॅनरबाजी बघायला मिळते. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर. ज्ञानेश्वर, devendra fadnavisांच्या पुणे दौऱ्याला आता युवक कॉंग्रेस विरोध करतंय, काय नेमकं कारण आहे? तर devendra fadnavisांच्या पुणे दौऱ्याला आता युवक कॉंग्रेसचा विरोध बघायला मिळतोय. devendra fadnavis आज पुणे दौऱ्यावरती आहेत. युवक कॉंग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना आता पोलिसांकडून नोटीस बघायला मिळत आहे. कोणत्याही प्रकारचं आंदोलन करण्यास परवानगी नाहीये. आज उपमुख्यमंत्री devendra fadnavis हे पुणे दौऱ्यावरती आहेत आणि या पुणे दौऱ्याला युवक कॉंग्रेस विरोध करत आहे. devendra fadnavis यांच्या दौऱ्याला युवक कॉंग्रेसचा हा विरोध बघायला मिळतोय. आपण पुन्हा एकदा जाऊया, आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर आपल्यासोबत आहेत. ज्ञानेश्वर, devendra fadnavisांच्या पुणे दौऱ्याला युवक कॉंग्रेसचा विरोध बघायला मिळतोय, काय काय कारण समोर येत आहे?
आपल्याला कल्पना आहे, आज devendra fadnavis दौऱ्यावर आहेत. आमदार सुनील कांबळे ज्यांनी यापूर्वी पुण्यात ससून रुग्णालयातील एका कार्यक्रमाच्या दरम्यान पोलिसावर हात उगारलेला होता, त्यांच्या काही विकास कामांच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं devendra fadnavis पुण्यात येत आहेत आणि यालाच युवक कॉंग्रेसनं विरोध केलेला आहे. पोलिसांवर हात उचलणारे आमदार सुनील कांबळेंना बक्षीस देण्यासाठी त्यांचे सागर बंगल्यावर बसलेले बॉस फडणवीस येत आहेत, अशा पद्धतीचा आशय एका बॅनरवर पाहायला मिळतोय आणि सोशल मीडियावर आणि वेगवेगळ्या ठिकाणी बॅनरबाजी करत आंदोलन करण्याचा इशारा युवक कॉंग्रेसच्या राहुल शिरसाट या कार्यकर्त्यांना दिलेला आहे. पोलिसांकडून आदेश देण्यात आलेले आहेत की कुठल्याही पद्धतीनं अशा विरोधात आंदोलन करता येणार नाही, प्रतिबंधात्मक सूचना देण्यात आलेल्या आहेत. पाहावं लागणार आहे नेमकं devendra fadnavis पुण्यात आल्यानंतर काय घडेल.
ज्ञानेश्वर, सध्या सोशल मीडियावर सुद्धा कॉंग्रेसची मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी बघायला मिळते.
बरोबर आहे, आज सोशल मीडियाच्या माध्यमातूनच devendra fadnavisांच्या पुणे दौऱ्याला युवक कॉंग्रेसनं विरोध दाखवलेला आहे, तशा पद्धतीची बॅनरबाजी केलेली आहे. याला कारण आहेत आमदार सुनील कांबळे ज्यांनी पोलीस कर्मचाऱ्यावर पुण्यात हात उचललेला होता आणि त्यांच्याच कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री असलेले devendra fadnavis येत आहेत, त्यांचा तसा नियोजित दौरा आहे आणि याच दौऱ्याला युवक कॉंग्रेसकडून विरोध होताना पाहायला मिळतो.
नक्कीच ज्ञानेश्वर, त्यामुळे आता मोठ्या प्रमाणात विरोध बघायला मिळतो. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.